श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी यासोबतच तुमच्या जीवनात असलेल्या समस्या संपूर्णपणे नष्ट व्हाव्यात यासाठी एक अतिशय प्रभावी सेवा किंवा उपाय तुम्ही म्हणू शकता तो मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये ज्यावेळेस आपण देवासमोर दिवा लावतो, या दिव्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू दिव्यामध्ये टाकल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुमची कठीणातील कठीण इच्छापूर्ती होईल. असा हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, दिव्यामध्ये आपल्याला अशी कोणती वस्तू टाकायची आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचे, ही संपूर्ण माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. रोजची देवपूजा करताना दररोज सकाळी आणि सायंकाळी देवासमोर दिवा लावला जातो. दिवा हे ज्ञानाचे आणि प्रकाशाचेही प्रतीक मानले जाते. दररोजच्या देवपूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे. दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानण्यात आले आहे. घरामध्ये दीप प्रज्वलन करणे शुभ मानले जाते. घरातील दिवे सकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतात, म्हणूनच देवासमोर दिवा लावणे अनिवार्य मानले गेले आहे. कोणत्याही पूजेची सुरुवात करण्यापूर्वी सुरुवातीला एका बाजूला दिवा लावला जातो. पूजा करण्याचा घेतलेला संकल्प पूर्ण होईपर्यंत तेवत राहण्याचे, स्थिर राहण्याचे आवाहन अग्निदेवतेला केले जाते. यानंतर पूजा झाल्यानंतरही देवासमोर दिवा लावला जातो. आपल्याकडे तेलाचा आणि तुपाचा दिवा देवासमोर लावला जातो. कोणताही दिवा लावला तरी चालतो, मात्र तुपाच्या दिव्याने अधिक सकारात्मकता येते असे सांगितले जाते. देवासमोर दिवा लावल्याने लक्ष्मी प्रसन्न आणि तिथे ती स्थिर होते अशी मान्यता आहे. शुद्ध तुपाचा दिवा लावणे हे अत्यंत फायदेशीर मानले गेले आहे. शुद्ध तुपामध्ये वातावरणातील जंतू दूर करण्याची क्षमता असते. अशा तुपाचा जेव्हा अग्नीशी संबंध येतो त्यावेळी वातावरण एकदम पवित्र होते, प्रदूषण दूर होते. दिवा लावल्याने संपूर्ण घराला त्याचा फायदा होतो. दिवा लावल्याने पावित्र्य, चैतन्य आणि सकारात्मकता घरात येते. अंधार कितीही गडद असला तरी एक पंथी अंधाराशी दोन हात करण्याची शक्ती देते. त्यामुळे दिवा लावणे हे एक आशेचे लक्षण मानले जाते. दिवा हा अप्रत्यक्षरित्या आपल्याला आश्वस्त करत असतो, म्हणूनच आपल्या कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा जो उपाय किंवा ही जी सेवा आपल्याला करायची आहे ही कुठल्याही मंगळवार किंवा शुक्रवारपासून आपल्याला सुरू करता येईल. तर पहा, रोजची देवपूजा करताना जो दिवा आपण देवासमोर प्रज्वलित करतो त्याच दिव्यामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारपासून तुम्हाला या सेवेला किंवा उपायाला सुरुवात करायची आहे आणि या दिवशी तुम्हाला दिवा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तुम्ही कोणताही दिवा वापरत असाल तो दिवा तुम्हाला स्वच्छ धुवूनच या उपायासाठी वापरायचा आहे. दिव्यामध्ये असलेली वात जी आहे ती बदलायची आहे.
आता मंगळवार किंवा शुक्रवारपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करणार आहात तर रोज या दिव्यामध्ये असलेली कापसाची जी वात आहे ती तुम्हाला बदलायची आहे. जरी ती थोडीशी जरी जळालेली असली तरी रोजच्या रोज तुम्हाला यामध्ये असलेली वात बदलायची, दिवा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बघा, आता सकाळी तुम्ही देवघरासमोर हा दिवा प्रज्वलित केला, यामध्ये नवीन वात घातली, मग आता संध्याकाळपर्यंत तो मालवला, मग संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस आपण परत दिवा प्रज्वलित करतो. मग यावेळेस परत वात बदलायची का? तर सकाळी जर तुम्ही नवीन वात घातली असेल तर संध्याकाळी तुम्हाला वात बदलण्याची गरज नाही. मात्र दुसऱ्या दिवशी तो दिवा तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, त्यामध्ये नवीन वात घालायची आहे. अशा प्रकारे आपल्याला हा दिव्याचा उपाय करायचा आहे. बघा, आपण रोज जेवण करताना जे ताट घेतो ते ताट नेहमी आपण स्वच्छ धुवूनच घेत असतो. एकदा जेवण केलेल्या ताटामध्ये आपण परत जेवण करतो का? तर नाही. रोजच्या रोज आपण ते ताट स्वच्छ धुतो आणि त्यानंतरच ते आपण जेवणासाठी वापरत असतो. अगदी त्याच प्रकारे देवपूजेसाठी, देवांसाठी जी ही भांडी आपण वापरतो ती रोजच्या रोज स्वच्छ धुतल्याच गेली पाहिजे. आता या दिव्यामध्ये तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर शुद्ध गाईचं तूप असेल तर तूप तुम्हाला घालायचं आहे, कारण असं केल्यामुळे देवी देवता जे आहेत ते लवकर प्रसन्न होतात असं मानलं जातं. पण आता तुम्ही म्हणाल की ताई आमच्या घरामध्ये खायलाच तूप नसतं तर देवाच्या दिव्यांना आम्ही तूप कुठून आणायचं? तर अगदी बरोबर आहे. त्यासाठी तुम्ही देवपूजेसाठी जे तेल वापरतात ते तेल या दिव्यामध्ये घातलं तरीही चालेल. कोणतीही सेवा मनोभावे केली तरी त्याचं फळ तुम्हाला निश्चितपणे मिळत असतं. आता त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला ज्या वस्तू टाकायच्या आहेत त्यातील पहिली वस्तू म्हणजे आपल्याला एक फूल असलेली लवंग टाकायची आहे. या लवंगसोबत आपल्याला एक वेलची टाकायची आहे आणि एक अख्खा अखंड तांदूळ जो आहे तो टाकायचा आहे. तर पहा, ह्या तीन वस्तू आपल्याला या दिव्यामध्ये टाकायच्या आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला तो कुठे ठेवायचा, कारण दिव्याला नेहमी आसन असावं. तर या दिव्याला आसन देण्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. स्टीलची प्लेट घ्या, पितळेची घ्या, कोणतीही प्लेट घेतली तरीही चालेल. आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला अख्खे तांदूळ टाकायचे आहेत. त्यानंतर या दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फूल, धूप, दीप दाखवून नमस्कार करायचा आहे. किंवा या दिव्याला तुम्ही वेगळं आसनसुद्धा देऊ शकता, जसं की फुलांचं आसन देऊ शकता. तुमच्या घरामध्ये जर चांदीची प्लेट असेल तर त्या प्लेटमध्ये अक्षदा ठेवून त्यावरती सुद्धा तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही विड्याची 2 पानं घेतली, त्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावरती सुद्धा दिवा प्रज्वलित करू शकता. पिंपळाच्या पानाचा सुद्धा तुम्ही आसनासाठी वापर करू शकता. पण बघा, हा जो उपाय आहे तो आपल्याला रोज करायचा आहे, त्यामुळे ह्या वस्तू तुम्हाला रोज आणणं शक्य असतील तरच त्या वस्तूंचा तुम्ही उपाय करा, किंवा तुम्ही साधी प्लेट घ्या, त्यामध्ये अक्षदा ठेवून त्यावरती दिवा प्रज्वलित केला तरीही चालेल आणि सांगितलेल्या वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुमच्या इच्छापूर्तीसाठी दिव्यासमोर तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये ज्याही समस्या आहेत त्या संपूर्णपणे नष्ट व्हाव्यात यासाठी मनोभावे या दिव्याजवळ प्रार्थना करायची आणि त्यानंतर देवपूजेला सुरुवात करायची आहे.
त्यानंतर संध्याकाळी पण परत आपल्याला या दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, धूप, दीप वगैरे दाखवून घ्यायचं, दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सांगितल्याप्रमाणे दिवा स्वच्छ धुवून घ्यायचा. यामध्ये असलेली वात जरी अर्धवट जळालेली असली तरी ती तुम्हाला बदलायची आहे. यामध्ये असलेल्या वस्तू आता जळतीलच असं नाही, त्या तशाच खाली बुडाशी राहू शकतात, तर त्या तुम्हाला तशाच ठेवायच्या का तर नाही. ह्या तीनही वस्तू तुम्हाला रोजच्या रोज दिव्यामध्ये घालायच्या आहेत. आता ह्या वस्तूंचं मग तुम्हाला काय करायचं आहे, तर बघा एक छोटीशी डबी घ्या. या डबीमध्ये ती जळालेली वात जी आहे ती आणि यासोबतच ह्या तीन वस्तू ज्यामध्ये लवंग, वेलची आणि तांदूळ जो आहे तो जमा करत राहायचा आहे. आणि हा उपाय आपल्याला रोज करायचा आहे. तर किती दिवस करायचा आहे, तर जोपर्यंत तुमची इच्छापूर्ती होत नाही तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तसं तर सलग पुढचे 11 दिवस तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला 11 दिवसातच या सेवेचा अनुभव येईल. पण 11 दिवसात जर अनुभव नाही आला तर पुढचे 21 दिवस ही सेवा मनोभावे करा. 21 दिवसाच्या आत तुमची इच्छापूर्ती होईल. तुमच्या ज्याही समस्या आहेत त्यामधून तुम्हाला बाहेर पडण्याचा मार्ग सापडेल, एवढी ही प्रभावी सेवा आहे. तसेच ही सेवा केल्याने तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान नांदेल आणि यासोबतच तुमच्या घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य, आयुष्यामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी संपूर्णपणे नष्ट होतील. पहा, या तीनही वस्तू ज्या आपण दिव्यामध्ये रोज घालणार आहोत, ज्यामध्ये अख्खी वेलची असेल, लवंग असेल किंवा अखंड तांदूळ असेल, या तीनही वस्तू देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. लवंग आणि वेलचीच्या वासाने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि यासोबतच आपण या दिव्यामध्ये जो अखंड तांदूळ घातलेला आहे तो तांदूळ म्हणजे समृद्धीचे प्रतीक असते. आपले आयुष्य समृद्ध बनावे यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. या तीनही वस्तूंचे ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक उपाय सांगितलेले आहेत. देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेणारी सेवा किंवा उपाय तुम्ही म्हणू शकता. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये आलेली देवी लक्ष्मी पैशाच्या स्वरूपामध्ये आलेली असेल तर ती स्थिर राहण्यासाठी मदत होते, अशी ही प्रभावी सेवा आहे. बघा, आता ही आपण 11 किंवा 21 दिवसांची सेवा करणार आहोत. त्यानंतर ह्या ज्या वस्तू आपण डबीमध्ये जमा केलेल्या आहेत त्याचं आपल्याला काय करायचं आहे, तर ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की तुमची कठीणातील कठीण इच्छापूर्ती झालेली आहे, तुम्हाला तुमच्या समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी मार्ग सापडलेला आहे, त्यावेळेस तुम्ही ह्या सर्व वस्तू घ्यायच्या आहेत आणि एखाद्या झाडाखाली तुम्हाला त्या वस्तू मातीमध्ये दाबून द्यायच्या आहेत. लक्ष्मी प्राप्तीची सेवा आपण यावरती केलेली होती, त्यामुळे त्याला कुठेही अशा ठिकाणी टाकायचं नाही जेणेकरून कोणाच्या पायाकडून त्या ओलांडल्या जातील. यासोबतच हा उपाय जर तुम्हाला कायमस्वरूपी तुमच्या देवघरात करायचा असेल तर तसंही तुम्ही करू शकता. या उपायाचे तुम्हाला अनेक लाभ होतील. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.